नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या सगळ्यांचं या व्हिडिओमध्ये. मागच्या व्हिडिओमध्ये आपण व्यावसायिकांना म्हणजे बिझनेस ओनर्सला डिजिटल मार्केटिंगचे नेमके बेनिफिट्स काय आहेत हे आपण बघितले. जर का मागचा व्हिडिओ तुम्ही बघितला नसेल तर वरती आय बटनवर क्लिक करा आणि मागचा व्हिडिओ बघून घ्या. आजच्या व्हिडिओमध्ये आपण काय बघणार आहोत, जर का तुम्ही Professional असाल, डॉक्टर, सी ए, वकील, कन्सल्टंट, कोच, ट्रेनर असाल, मेंटॉर असाल, तर आपल्याला डिजिटल मार्केटिंगचे काय काय बेनिफिट्स, काय काय फायदे होऊ शकतात आणि का Digital Marketing आपण करायचं, काय आपलं गोल असलं पाहिजे, का आपलं ऑब्जेक्टिव्ह असलं पाहिजे. नुसतं लाईक्स, सबस्क्रायबर, फॉलोअर वाढवणं हे आपला उद्देश नसलं पाहिजे. एक्झॅक्ट काय आपण अपेक्षा ठेवल्या पाहिजे हे आपण आजच्या या व्हिडिओमध्ये बघूयात. चला तर मग सुरुवात करूयात. स्क्रीन शेअर करतो यासाठी. सो प्रोफेशनल्स म्हणजे मी कन्सिडर करतोय वकील, C A, doctor, consultant, coach, mentor आणि जे इंडिव्हिज्युअल काम करतात, जे इंडिव्हिज्युअल काम करतात फायनान्शियल ॲडवायझर पण त्याच्यामध्ये येईल, नेटवर्क मार्केटिंगवाले पण त्याच्यामध्ये येतील. जे इंडिव्हिज्युअली काम करतात त्यांच्यासाठी हे कसं बेनिफिट ठरेल हे आपण बघूयात. सगळ्यात पहिले जर का तुम्ही व्यक्तिगत काम करताय, इंडिव्हिज्युअली काम करताय, तर एक ब्रँड बिल्ड करणं गरजेचं आहे. आणि हे ब्रँड बिल्ड करत असताना पर्सनल ब्रँड म्हणजे स्वतःचा ब्रँड, इंडिव्हिज्युअल ब्रँडिंग खूप जास्त महत्त्वाचं आहे. आणि इंडिव्हिज्युअल ब्रँडिंगसाठी मी नेहमी एक एक्झाम्पल देतो. मागच्या व्हिडिओमध्ये पण मी हे एक्झाम्पल दिलं, ते म्हणजे सोनू शर्माचं. सोनू शर्मा कदाचित नाव तुम्ही ऐकलं असेल, नेटवर्क marketing करतात, वेगवेगळ्या कंपन्यांसाठी त्यांनी काम केलं असेल. पण आज नेटवर्क मार्केटिंगमध्ये एक चांगलं नाव कोणाचं असं जर विचारलं तर सोनू शर्मा भरपूर लोकांना माहिती आहेत. लाखो करोडो लोक नेटवर्क marketing करत असतील, पण त्यातले सोनू शर्माला खूप जास्त लोक ओळखतात, कारण त्यांनी स्वतःचा ब्रँड डेव्हलप केला आहे, स्वतःची एक ओळख निर्माण केली आहे. भले मोटिवेटेड कॉन्टेंट ते बनवत असतील, लोकांना प्रेरित करत असतील, लोकांना एनर्जिटी एनर्जी देत असतील, मार्गदर्शन करत असतील, पण एक स्वतःचं ब्रँडिंग त्यांनी बिल्ड केलं आहे. तर पर्सनल ब्रँड बिल्ड करणं, स्वतःची एक वेगळी ओळख बिल्ड करणं खूप जास्त गरजेचं आहे. आणि असे अनेक लोक आहेत, अनेक डॉक्टर आहेत, अनेक कोच आहेत, अनेक मेंटॉर आहेत, ज्यांनी स्वतःचं एक ब्रँड ओळख निर्माण केली. तर पर्सनल ब्रँडिंग इंडिव्हिज्युअल बिझनेसमध्ये खूप जास्त महत्त्वाचं आहे. Secondary, influence build. Yes, influence म्हणजे काय तर प्रभाव. होय, प्रभाव हा त्याचा पॉझिटिव्ह शब्द आहे. पॉझिटिव्ह आपण याला अर्थ घेऊयात. एखाद्याचा एखाद्यावर आपण इन्फ्लुएन्स करतो किंवा एखाद्यावर प्रभाव पाडतो म्हणजे काय, तर आपण त्याला ती गोष्ट कन्व्हिन्स करतो चांगल्या पद्धतीने, जेणेकरून तो तो आपले प्रॉडक्ट घेईल, जेणेकरून तो आपले सर्व्हिसेस पण घेईल आणि त्याला फायदा देखील होईल. तर जेव्हा एखादी व्यक्ती किंवा कस्टमर आपल्या प्रॉडक्ट सर्व्हिसेस बघून किंवा आपली द्यायची पद्धत बघून किंवा आपण जे काही त्यांना सांगतो याच्या माध्यमातून प्रभावित होतो, इन्फ्लुएन्स्ड होतो, तेव्हा तो पुढे जाऊन ॲक्शन घेतो आणि प्रॉडक्ट आणि सर्व्हिसेस परचेस करतो. तर हे इन्फ्लुएन्स करता आलं पाहिजे.
आणि जर जास्त लोकांवर इन्फ्लुएन्स करायचं आहे तर एकटा मी एक गोष्ट किती वेळा बोलणार ना, आणि हे जर का मी व्हिडिओ बनवून ठेवला, हे जर का मी ॲड लावली तर जास्त लोकांवर मला इन्फ्लुएन्स करता येईल, प्रभाव पाडता येईल. तर इन्फ्लुएन्स बिल्ड करायचा आहे तर Digital Marketing आवश्यक आहे. त्यानंतर ट्रस्ट क्रिएशन म्हणजे विश्वास. होय, जेव्हा आपण आपलं नॉलेज शेअर करतो, दरवेळेस प्रॉडक्ट विकायची, सर्व्हिसेस विकायची गरज नाही आहे, पण त्या डोमेनचं, त्या फील्डचं जे काही नॉलेज आपल्याकडे असेल आणि जेव्हा हे नॉलेज आपण लोकांपुढे मांडतो सातत्याने यूट्यूबच्या माध्यमातून, इंस्टाग्रामच्या माध्यमातून, तेव्हा लोकांमध्ये एक विश्वास निर्माण होतो की अरे हां, या व्यक्तीला नॉलेज आहे, अरे हां, या व्यक्तीला या फील्डमधलं इनडेप्थ माहिती आहे, अरे हां, हा व्यक्ती या फील्डमधला एक चांगला माणूस आहे किंवा एक विश्वासू रिसोर्स आहे. तर ऑटोमॅटिकली ट्रस्ट म्हणजे विश्वास निर्माण व्हायला लागतो आणि एकदा का विश्वास निर्माण झाला मग समोरचा व्यक्ती तुमचे प्रॉडक्ट आणि सर्व्हिसेस विकत घेणारच आहे. तर ट्रस्ट बिल्डिंग एक महत्त्वाची ॲक्टिव्हिटी आहे जी आपण डिजिटल मार्केटिंगच्या माध्यमातून करू शकतो. ऑथॉरिटी, होय, जेव्हा आपण आपली एक्सपर्टीज लोकांसमोर ठेवतो, कारण बघा फक्त समोरच्यानी पैसे दिल्यावरच मी त्याला माझी माहिती देईल, माझे प्रॉडक्ट आणि माझे सर्व्हिस देईल ना, तर फार कमी लोकं तुमच्यापर्यंत अप्रोच होईल. पण जेव्हा आपण आधी लोकांना आपलं नॉलेज, माहिती, एक्सपिरियन्स किंवा व्हॅल्यू देऊ तेव्हा इन्फ्लुएन्स बिल्ड होईल, ट्रस्ट बिल्ड होईल आणि एक ऑथॉरिटी क्रिएट होईल. ऑथॉरिटी म्हणजे आपण म्हणूयात सामान्य भाषेत की वजन, मार्केटमध्ये एक वजन निर्माण होईल. अरे हा ऑथॉरिटी माणूस आहे की याच्याकडे एवढं नॉलेज आहे, स्किल आहे, एक्सपिरियन्स आहे, लोकं ह्याच्या बाबतीत बोलतात, तर या सब्जेक्टमधला, या फील्डमधला हा एक ऑथॉरिटी माणूस आहे. तर आपली ऑथॉरिटी मार्केटमध्ये क्रिएट करायची, मग लोकं तुमचंच नाव घेतील. अरे बाबा फायनान्स पाहिजे तुला तर ह्याच्याकडे जा, अरे बाबा डॉक्टरकडे जायचं आहे, डेंटिस्टकडे जायचं आहे, याच्याकडे जा. तर ही ऑथॉरिटी क्रिएट झालं तर लोकं आपल्याला रेकमेंड देखील करतील. त्यामुळे डिजिटल मार्केटिंगच्या माध्यमातून आपण ऑथॉरिटी बिल्डिंग करू शकतो. लीड जनरेट, आजकाल होतं काय, Professional जास्त marketing करत नाही. डॉक्टर म्हणतो माझं क्लिनिक या वेळेला उघडणार आहेत, जेवढी लोकं आज येतील तेवढी येतील. सी ए म्हणतो मी marketing करणार नाही, जेवढे लोकं येतील तेवढी येतील, ओळखीने येतील. वकील म्हणतो आम्हाला marketing करणं अलाउड नाही आहे. आणि अशी अनेक कारणं आहेत. पण लक्षात घ्या, जर का आपल्याला जास्त बिझनेस हवा आहे, जास्त कस्टमर हवेत, तर टेबल खुर्ची टाकून दुकान उघडून फक्त कस्टमरची वाट बघून चालणार नाही आहे. तर कस्टमर आणण्याकरता आपल्याला कष्ट करावे लागतील आणि ते कष्ट म्हणजे marketing. आणि त्यामध्ये पण लीड जनरेशन. लीड जनरेशन म्हणजे काय, तर कस्टमरचं नाव, mobile number, email I D आपण जनरेट करू ॲडव्हर्टिजमेंटच्या माध्यमातून आणि मग आपली टीम त्यांना कॉल करेल, त्यांना विचारेल, त्यांचे प्रॉब्लेम विचारेल, प्रॉब्लेम सॉल्व करेल किंवा अपॉइंटमेंट सेट करेल आणि मग ते कस्टमर आपल्या ऑफिसपर्यंत येतील. तर कस्टमरला आणण्यासाठी लीड जनरेशन जर आपल्याला करायचं असेल तर Digital Marketing एक महत्त्वाचं माध्यम आपल्याकडे आहे. ऑटोमेशन्स, होय, ऑटोमेशन्स हा एक महत्त्वाचा मुद्दा आहे. लीड आली आणि त्याला मी मॅन्युअली कॉल केलं किंवा मी सगळं केलं तर चालणार नाही, कारण हा इंडिव्हिज्युअल बिझनेस आहे. मेनली हा बिझनेस इंडिव्हिज्युअल आहे आणि मी सगळं काम करू नाही शकत. तर इथं आपल्याला ऑटोमेशन पण सेट करावं लागेल. जसं की लीड आली, त्याला ऑटोमॅटिक मेसेज गेला, त्याला ऑटोमॅटिक व्हॉट्सअप गेलं किंवा त्याची ऑटोमॅटिक अपॉइंटमेंट सेट झाली किंवा ऑटोमॅटिक माझ्याकडून त्याला कॉल पण गेला. जेवढं जास्त ऑटोमेशन करता येईल तेवढं जास्त आपण फ्री राहणार आहोत. आणि म्हणून ऑटोमेशन करायचं आहे तर हे डिजिटल marketing मध्ये शक्य आहे. हाय कन्व्हर्जन्स, जेव्हा हे आपण करू तर ऑटोमॅटिकली कन्व्हर्जन्स म्हणजे सेल पण वाढणार आहेत. ट्रस्ट बिल्ड झाला आहे, इन्फ्लुएन्स बिल्ड झाला आहे, ऑटोमेशन सगळे लावलेत, तर ॲट the end जेव्हा केव्हा कस्टमर येईल, जेव्हा केव्हा लीड जनरेट होईल, तर ते कन्व्हर्जन व्हायचे चान्सेस म्हणजे त्या लीडचे कस्टमरमध्ये रूपांतरित व्हायचे चान्सेस देखील ऑटोमॅटिकली वाढणार आहेत आणि हे डिजिटल marketing मुळे शक्य होणार आहे. स्टेडी इन्क्वायरी फ्लो, काही लोकं म्हणतात सर आमच्याकडे इन्क्वायरीज येत नाही, कारण आता इन्क्वायरी अशी येणार नाही. लोकं पहिले गुगलवर इन्क्वायरी करणार, पहिले लोकं गुगलला विचारणार बाबा चांगला डॉक्टर कोणता आहे, चांगला वकील कोणता आहे, चांगला सी ए कोणता आहे, त्याचे रिव्ह्यूज काय, त्याचे रेटिंग काय, तो माझ्याजवळ आहे का, आहे, मग मी त्याच्याकडे जातो. त्यामुळे आधीसारखं आत्ता राहिलं नाही. पण जर का तुम्हाला कस्टमरचा फ्लो कमी पडतो आहे तर आपल्याला कस्टमरपर्यंत पोचणं भाग आहे आणि कंटिन्युअस कस्टमरचा फ्लो ठेवायचा आहे तर ॲडव्हर्टिजमेंट, पेड ॲडव्हर्टिजमेंट, marketing शिवाय कोणताही पर्याय आज अवेलेबल नाही आहे आणि त्यामुळे हे करावंच लागेल. बिझनेस ग्रो करायचा आहे, स्टेडी इन्क्वायरी फ्लो पाहिजे तर digital marketing करावं लागेल. लोकल सर्च डॉमिनेशन, जसं मी म्हटलं आताच की आज लोकं काय करतायत, आज याला त्याला विचारत बसत नाही कोणी. आज प्रत्येक जणाकडे मोबाईल आहे, प्रत्येकजण गुगल करतोय किंवा बेस्ट डेंटिस्ट कोण आहे, बेस्ट केक शॉप कोण आहे, बेस्ट सलून कोणतं आहे, बेस्ट पार्लर कोणतं आहे, बेस्ट डॉक्टर कुठला आहे, बेस्ट फायनान्शियल ॲडवायझर कुठला आहे, बेस्ट ॲस्ट्रॉलॉजर कुठला आहे, माझ्याजवळ कोण आहे, कोणाचे रिव्ह्यू चांगले आहेत, कोणाचे रिव्ह्यू खराब आहेत, कोणाचं रेटिंग चांगलं आहे, हे सगळं बघतात आणि मग आपल्याकडे येतात. मग जेव्हा लोकं हे बघतायत त्या लोकल सर्चमध्ये आपण दिसलो पाहिजे आणि तिथं जर का आपल्याला डॉमिनेट करायचं आहे, तिथं जर का आपल्याला डॉमिनेट करायचं आहे तर डिजिटल marketing मध्ये आपल्याला आपल्या बिझनेसची लिस्टिंग बनवावी लागेल आणि तरच आपण हे डॉमिनेशन करू शकू. तर लोकल लिस्टिंग करायची आहे, लोकलमध्ये लोकलमधनं बिझनेस जास्त जनरेट करायचा आहे तर हे आपल्यासाठी आहे. आणि last but not the least, additional income source. होय, हा पॉईंट ऑफ व्ह्यू देखील तुम्ही आपल्या कन्सिडरेशनमध्ये घेऊ शकता जर का तुम्ही Professional असाल. कसं काय, कारण जेव्हा तुम्ही इन्फ्लुएन्स बिल्ड करायला जाल, जेव्हा तुम्ही ट्रस्ट बिल्ड करायला जाल, जेव्हा तुम्ही कॉन्टेंट बनवाल, जेव्हा तुम्ही इंस्टाग्रामवर व्हिडिओ टाकाल किंवा यूट्यूबवर व्हिडिओ टाकाल तर तिथून देखील तुम्हाला ट्रॅक्शन मिळणार आहे, तिथून देखील लोकं विचारणार आहेत आणि मग यूट्यूब देखील आपल्याला पैसे देतं, इंस्टाग्राम देखील आपल्याला पैसे देतं, तिथं देखील आपण वेगवेगळे प्रॉडक्ट सर्व्हिसेस प्रमोट करू शकतो आणि यातनं देखील आपण अर्निंग करू शकतो. याचं उत्तम उदाहरण एक द्यायचं झालं तर माझे एक चांगले मित्र आहेत ज्यांचं नाव आहे डॉक्टर जिंदाल. तर दोन वर्षापूर्वी डॉक्टर जिंदाल गायनॅकोलॉजिस्ट आहेत मेलमध्ये आणि खूप चांगलं काम ते करतात.
त्यांनी यूट्यूबवर नॉलेज देण्याचा विचार करत होते आणि मग आम्ही त्यांचं यूट्यूब चॅनल सेटअप केलं. आज त्यांच्या यूट्यूब चॅनलला जवळपास तेवीस लाख फॉलोअर आहेत. दोन अडीच वर्षामध्ये तेवीस लाख फॉलोवर्स, सबस्क्रायबर्स आपण त्याला म्हणूयात. आणि यूट्यूबवरनं पण खूप चांगली अर्निंग होती. एकदा तुम्ही चेक करा, जर का तुम्ही डॉक्टर असाल, वकील असाल, डॉक्टर जिंदाल मेल गायनोकॉलॉजिस्टमध्ये जास्त काम ते करतात. काही नाही, जे त्यांच्याकडे नॉलेज आहे ते फक्त शेअर करतात आणि लोकांना ते हवं आहे, लोकांना जाणून घ्यायचं आहे की भाऊ प्रॉब्लेम कुठे आहे नेमका, का बाळ होत नाही आहे. तर नॉलेज जरी शेअर केलं तर एक यूट्यूब चांगला इन्कम सोर्स होतो आहे, इंस्टाग्राम एक चांगला इन्कम सोर्स होतो आहे आणि माहीत नाही पुढे जाऊन अजून मल्टिपल सोर्सेस ऑफ इन्कम देखील आपल्यासाठी उभे राहू शकतील. हे तुम्हाला केल्यावरच कळेल. तर जर का तुम्ही Professional असाल, हे सगळे मार्ग आहेत, हे सगळे ऑप्शन्स आहेत की का आपण digitalmarketing केलं पाहिजे. कदाचित सुरुवातीला या सगळ्या गोष्टी लक्षात येणार नाहीत, पण जेव्हा तुम्ही करायला जाल, जेव्हा तुम्ही सुरुवात कराल, जेव्हा तुम्ही चालायला लागाल ना, तर आपोआप रस्ता दिसायला लागेल, आपोआप क्लॅरिटी मिळायला सुरुवात होईल आणि आपोआप तुम्हाला आयडियाज देखील जनरेट व्हायला लागतील. अरे मी हे करू शकतो, अरे मी हे पण करू शकतो, अरे हे पण माझ्या बिझनेसमध्ये पॉसिबल आहे आणि हे सारे इन्कम सोर्स देखील माझ्यासाठी उपलब्ध आहेत आणि मला ते बनवता येऊ शकतील. तर मित्रांनो, जर का Professional असाल तर पुन्हा एकदा विचार करा आणि digital marketingचे जे बेनिफिट्स तुम्हाला मिळणार आहेत ते घ्यायला बिलकुल विसरू नका. आजचा हा व्हिडिओ कसा वाटला, खास करून प्रोफेशनल्स लोक, आजचा हा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये मला सांगा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि फॉलो तर नक्की करा. कमेंटमध्ये मला सांगा व्हिडिओ कसा वाटला. चला तर मग थांबूयात आजच्या व्हिडिओमध्ये इथेच. जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.